तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आज आपण आलोय ghodegav market. चला आता बघूया, सगळे आपण गाईचे रेट बघणार आहे आणि ज्या कालवडी आहे समजा लागवडीला एक ज्या गाभण आहे 3-4 महिन्याच्या, आपण सगळं मार्केट आज कव्हर करणार आहे बाजार. चला बघूया आता रेट वगैरे काय आहे, काय नाही. तर मित्रांनो, जसं तुम्ही आता ही गाय बघू शकता, हिची कशी माहिती?
आता ही दोन दाती.
दोन दात.
हा.
किती महिन्याची गाय?
हिचं आता हिचे जवळजवळ 10 दिवस टाइम आहे व्यायला.
मित्रांनो, जसं तुम्ही गाय बघू शकता, आता हिला 10 दिवस बाकी आहे. पहिला रुई, दोन दात आणि हिची कास वगैरे बघू शकता तुम्ही. तर काय रेट सांगितले हिचे?
आता इथे सांगायला बस आम्ही 61,000 सांगतो.
हा हा
आता शेतकरी काय देईन ते. आता सध्या दुधाचे भाव बी पाहून आम्हाला गायाच्या किमती सांगावं लागत आहे.
तरी फायनल किती मध्ये होईल?
फायनल तिचे 55,000.
40 मध्ये होईल का?
नाही, 40 म्हणजे तुम्ही माझे साहेब कसं आहे, आता 40ला आणि 45ला आहे ना, नाही होते मग याच्या आधी होतं गायला मार्केट, पण आता सध्या गायला मार्केट नाही, हे बी आम्ही सांगतो.
हा.
त्यामुळे बाजार 15 ते 20 हजार जरा रिवर्स आलेला आहे.
तरी दूध वगैरे काय देईल?
दूध आता ही पहिले आता चाला आणि एक टायमाला 6 ते 7 लिटर चाला. दोन्ही टायमात 14-15 लिटर देईल.
दोन्ही टाइम 14-15.
हो, आरामशीर देईल.
मित्रांनो, जसं तुम्ही बघू शकता, आता फर्स्ट टाइमर कालवडी तर 14 ते 15 लिटर सांगता येते आणि तरी फायनल 50,000 पर्यंत होईल?
हो.
होऊ शकतं. त्याच्यापेक्षा कमी?
पन्नासच्या पन्नासच्या पुढे काहीतरी हजार 2,000 होते.
50 म्हणजे 50 लोक मित्रांनो ते सांगताय, 50 पर्यंत होऊ शकतं, काही अडचण नाही.
हो. जर आता आपल्याकडे 10-12 काही राहतात.
अशी कालवड तुम्ही दात दाखवू शकता का?
दात नाही दाखवू एक सध्याची व्यसन काढली.
नाही. हा, हे काढली.
हा, बाकीच्या बी गाय
मित्रांनो, असे रेट आहे, तुम्ही बघू शकता.
दर हप्ते आपल्याकडे गाय आहे,
आता आता ही पुढची काय जसं तुम्ही बघू शकता, हिची कशी माहिती?
हा, ही हावरीला आहे. आता ही करतात हावरीला, दुसऱ्या वेताला आहे, सहा दात.
दुसऱ्या हाताला.
हो.
हिला किती दिवस बाकी आता?
याला अजून, एक हप्ता टाइम आहे.
एक हप्ता.
हो.
आणि हिची काय सांगितलं रेट?
हिच्या सांगायला 75,000.
आणि दूध किती दिलंय पहिलं तर?
पहिली आता ही 18 लिटर चाललेली दोन्ही टायमात.
18 लिटर. मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशी गाय आहे. आणि हिचे काय रेट?
हिच्या सांगायला बस 75,000 आम्ही सांगतो, पण 60-65 पर्यंत होऊन जाईल.
होईल. त्याच्यापेक्षा कमी नाही होणार.
नाही, 60च्या आत नाही.
लास्ट किती होईल तरी? लास्ट सांगा मला एक 55.
नाही हा, फायनल फायनल म्हणतो 62,000.
नाही होणार. 72.
62, 62.
62,000. तर मित्रांनो, 60 पर्यंत होऊनच जाईन असं रेट सध्या चालू आहे, तुम्ही बघू शकता. दुधामुळे समजा कास वगैरे तुम्ही बघितलं असेल गाईची. तर मित्रांनो, आता पुढचं काही बघू शकता तुम्ही. किती हाताची दादा ही? पहिल्या हाताची. काय सांगितलं रेट वगैरे? रेट?
85,000.
85,000. फायनल किती होईल?
बोला ना.
तुम्ही सांगा.
80,000, 80.
मित्रांनो, जसं तुम्ही बघू शकता, एकदा गाय बघून घ्या कशी आहे. किती दात आहे दादा? दोन दात आहे का? मित्रांनो, कास वगैरे बघू शकता तुम्ही गाईची.
85,000 सांगताय ते. तर फायनल जर घ्यायची राहिली कोणाला तर
80,000 रुपये पाहिजे.
त्याच्यापेक्षा कमी नाही होऊ शकत?
नाही, नाही होत.
काहीच नाही. दुधाचे रेट तर सध्या कमी आहे आता.
होईल ना कमी जादा होईल समोर आलं.
तरी 60 पर्यंत?
नाही, नाही.
70?
75 शेवट.
75. मित्रांनो, 75,000 सांगताय ते शेवटी. कसं गाई बघू शकतो तुम्ही आता. किती वेळ त्याचे दादा?
पालूर पालूर.
दोन्ही पाहिला रुई कुठं आहे गाई?
चार चार इथले थोडे.
घोडेगावच्याच आहे. आणि काय सांगितलं रेट?
सांगायला जास्त भाव आहे.
1,10,000. सध्या तर आता दुधाचे रेट कमी आहे ना त्या हिशोबाने.
त्यांचं माल कोण चालू शकतो.
तर मित्रांनो, एकदा तुम्ही गाई बघून घ्या. दाखवा ना पूर्ण कास मागून वगैरे, पूर्ण राऊंड घे, राऊंड.
400 वाजते.
तर तसं मित्रांनो तुम्ही बघू शकता, दोन्ही कालवडी फर्स्ट टाइमर आहे ना दादा? किती दात आहे? हा, चार चार दात आहे दोन्ही.
दोन्ही 400.
आणि किती महिन्याचे का आपण?
जमाला होता सध्या.
तरी किती दिवस बाकी आहे आता?
8-8 दिवस.
8-8 दिवस. तर फायनल किती आहे बरं?
95,000.
95,000. त्याच्यापेक्षा कमी?
नाही आहे ना.
दोन्ही 1.5 लाखामध्ये नाही होणार.
नाही.
95.
55 भाव.
आणि द्यायचे राहिले तर फायनल एकदम
शेवट फायनल 90.
90 पर्यंत. मित्रांनो, जसं तुम्ही बघू शकता क्वालिटी आणि फेस क्वालिटी वगैरे बघून घ्या कशी काय आहे. त्यांना जसं 4 दात सांगितले होते आपल्याला. दात दाखवते का? दात बघू शकता तुम्ही. हिचे पण बघून घ्या दात. तर असं आहे मित्रांनो, तरी फायनल 80 पर्यंत होईल एक कालवड. नाही होणार. दुधाला वगैरे का चालत नाही?
दुधाला 15-16.
15-16 लिटर एका टायमाला. मित्रांनो, असे रेट आहे सध्या तुम्ही बघू शकता. फर्स्ट टायमर का म्हणजे हिफर आहे, तर असे रेट चालू आहे. चला आता बघूया आता पुढच्या काही करून टाका. ठीक आहे मित्रांनो, फर्स्ट टायमर आहे का? किती दात आहे?
4 दात.
4 दात. मित्रांनो, आता तसं बघू शकतो मी. किती दिवस बाकी आहे?
अजून 10 दिवस बाकी.
10 दिवस. आणि काय सांगितलं रेट?
1 लाख रुपये.
दुधाचे भाव कमी दादा.
दुधाचे असले तरी माल तसा आहे ना पुढचा.
माल आहे.
हो, 17-18 लिटर भेट.
किती दूध देईन? आणि कुठले तुम्ही?
शिंगणापूर फाटा.
शिंगणापूर फाटा. आणि जर कोणाला घ्यायची असेल तर फायनल किती मध्ये येईल बरं?
फायनल 90 पर्यंत होईल.
70 मध्ये नाही होणार.
नाही.
घ्यायची आम्हाला, होईन का 70 मध्ये?
नाही, 70 मध्ये नाही होणार.
देऊन टाका हो काय.
70 मध्ये होतच नाही.
हा,
माल पुढचा विक्रीचा आहे ना. आज जरी बाजार कमी असले तर तुम्ही आहे.
आम्ही घ्यासाठी चाललोय, व्हिडिओ तर बनवतोच आहे, पण घ्यायची.
हो,
फायनल होईन का 70 मध्ये?
80ला मागितली तरी नाही दिली.
नाही दिली. किती मध्ये द्यायची इच्छा आहे तुमची?
फायनल 85 मध्ये द्यायची इच्छा.
त्याच्या 1 रुपया खाली ना बघा.
1 रुपया कमी नाही.
70 मध्ये देत असेल तर घेतो आम्ही लगेच.
70ला मी घेत असतो.
आणि तुमचा स्वतःचा एक फार्म का व्यापारी तुम्ही?
हो, नाही, स्वतः.
शेतकरी का?
हो, शेतकरी.
आणि कुठे आहे तुमचा फार्म?
मी शनी शिंगणापूर फाटा हॉस्पिटल.
किती गाई वगैरे तुमच्याकडे?
माझ्याकडे 15 गाय आहे सध्या.
15 गाई का?
हो.
ही घरी तयार केलेली?
हो.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही, याचं दात दाखवा ना. किती दात आहे? दात वगैरे बघू शकता. हे पकडा तुम्ही. पकडा. मित्रांनो, नाक पकडा नाक. मित्रांनो, जसं दात बघितले तुम्ही, असा विषय आहे मित्रांनो, फायनल ते 85,000 म्हणते. तर चला आता बघूया आपण अजून पुढच्या गाई. किती दिवस बाकी आहे ला दादा? किती दिवस बाकी आहे? 10-12 दिवस. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, 10-12 दिवस बाकी आहे. आणि किती दात आहे?
दोन दाढी
दोन दात आहे का? काय होईल किंमत बरं?
कितीचे?
किंमत तिची 95,000 होती.
फायनल द्यायची?
फायनल 85 द्यायची.
दुधाचा भाव कमी ना आता.
भाव कमी म्हणूनच तर हे भाव आज तर 21 ची कालवड आहे ती.
बरं, फायनल द्यायची राहिली तर होईन का 70 मध्ये?
नाही, 85 देऊ फायनल.
त्याच्या कमी नाही होणार का?
नाही, कमी नाही होणार. कारवड चांगली नाही जाते कुठलं ब्रेडची कारवड आहे.
किती दात म्हणले तुम्ही?
दोन दात आहे.
तुम्ही बघू शकता, अशी कालवड 85,000 ते फायनल 70-75 पर्यंत होऊन जाईल. आता ही पुढची बघू शकता, ही पण फर्स्ट टाइमर आहे का? हिला किती दिवस बाकी आहे आता?
आता पुसू पुसू नका पाहिजे तिला.
दाखव ना, कास वगैरे दाखव. हिला किती दिवस बाकी आहे?
ते पलीकडले पुसा, ते राहू द्या.
हा,
ते आता जाणायला लागली, ते आता जाणार 10-15 मिनिटं.
म्हणजे जवळ आहे बा.
हा, 2 तासात जाणार.
तर याची काय सांगितली किंमत?
तिचे 90,000
90,000. कमी जास्त काही?
होते ना, होते.
ही पहिल्या होताचीच आहे का?
हा, पहिलं बोला ना, बोला ना.
90,000 रुपये सांगते मित्रांनो याची. कास वगैरे तुम्ही बघू शकता, जवळच आहे. आता 2-3 दिवस बाकी फक्त, किंवा आज उद्यामध्ये जाणू शकते. त्यानंतर आता ही पुढची बघू शकता तुम्ही, ही पण फर्स्ट टायमर आहे का? हिची काय माहिती?
ही पहिल्यांदा आहे. ही 75,000 रुपये.
75. आणि हिला किती दिवस बाकी आहे?
तिला 15 दिवस.
15 दिवस. आणि फायनल
फायनलच किंमत आहे आमच्याकडे.
75, त्याच्यापेक्षा कमी नाही होणार, द्या घ्यायची.
नाही होते ना 1000 2000.
तर मग असं बघू शकता तुम्ही, तुमच्या दादाकडे सगळे फर्स्ट टायमर सेकंड टायमर आहे. आता या पुढच्या काही बघू शकता तुम्ही, किती वेळातले आहे दादा? दोन्ही पाहायला रुई का? काही बघू शकता तुम्ही, ही किती वेळाची आता?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? किती दिवस बाकी आहे?
तिला 4-5 दिवस बाकी आहेत.
तर गाय बघू शकता मित्रांनो तुम्ही. आता काय रेट सांगितले ते?
सांगायला 1.5.
1,05,000. आणि दूध किती दिलंय पहिलं?
पहिले हाताला 21 लिटर.
21 लिटर. तर मित्रांनो अशी माहिती तुम्ही कास वगैरे बघितली. तर फायनल काय आहे ना दादा रेट?
होईल ना, कमी जादा होईल ना.
तरी?
लाखाच्या आसपास.
त्याच्यापेक्षा कमी ना?
होईल ना, हा, गाय पण आहे ना अशा अशा 31 नि 41 निघलेले आहेत ना.
दुधाचे रेट कमी ना? 80 पर्यंत. हा का? तरी फायनल 80 पर्यंत होईल?
नाही दादा, घ्यायलाच नाही आपल्याला.
90?
90च्या.
90 पर्यंत होऊ शकते. मित्रांनो, आता ही पुढची गाय, हिची कशी माहिती?
ती दोन दाती.
फर्स्ट टाइमर आहे का?
हा, पण तिला 9 दिवस बाकी.
किती दिवस बाकी आहे हिला? इकडून आहे का? 9 दिवस बाकी आहे का? आणि याची काय सांगितलं रेट?
तिचे सांगायला 90,000.
9,000 रुपये का?
90.
90,000, सॉरी. तर मित्रांनो, याची 90,000 रुपये प्राइस सांगता येते. तुम्ही जसं बघू शकता कास वगैरे तुम्ही गाय बघितलीच. किती दात आहे ती? दोन दात ना?
दोन दात.
आणि फायनल किती होईल बरं दादा?
होईल 10-5 हजार मागं पुढे होईल.
10-5 हजार रुपये मागं पुढे. सध्या कसं चालू आहे बाजार वगैरे? आता दुधाला भाव कमी आहे.
जरा मंदीच चालू आहे, शांत.
मंदीत चालू आहे ना? काही खरेदी विक्री होती की नाही होत?
होती होती.
होती का? तरी काय वाटतं तुम्हाला, पहिला भाव होता आणि आता?
त्या रेट आता कमी आहे.
आता कमी आहे सध्या. आणि पुढची?
ही दोन दाती.
ही पण दोन दात, ही पण दोन दात आहे मित्रांनो. आता इथं हिला किती दिवस बाकी आहे?
हिला 8 दिवस.
8 दिवस. आणि हिची काय प्राइस?
हिची लाख रुपये.
1 लाख. फायनल?
10-5 मागं पुढे होईल यावर.
10-5 माग. आणि ही पुढची काय मित्रांनो, ही पण फर्स्ट टाइमर आहे का? या ना. हे सगळे फर्स्ट टाइमर आहे तुमच्याकडं?
हो.
मित्रांनो, तुम्ही या गाई बघू शकता, हे सगळे फर्स्ट टाइमर आहे. यांच्या किमती पण जवळपास लाखापर्यंत समजा, 80, 90, 1 लाखापर्यंत तुम्हाला भेटून जाते.
80, 90 लाख, हा, लाख.
आणि तुम्ही कुठले आहे दादा?
Ghodegav.
घोडेगावचे मित्रांनो आहे. जर कोणी तुम्ही आला मार्केटमध्ये, तुमचा एकदा मोबाईल नंबर सांगून द्या.
9921139415.
आणि तुमचं नाव?
बाबासाहेब शेंडगे.
तर यांचं नाव, मोबाईल नंबर मी सांगितलेला आहे. तुम्ही जर आले तर तुम्ही यांना संपर्क करू शकता. अशा काही यांच्याकडे भेटतं, तुम्ही बघून घ्या. आता ही कच्ची आहे का थोडी?
हा, किती? 15 दिवस.
तिला किती दिवस बाकी आहे?
15 दिवस.
15-20 दिवस बाकी. तर अशा रेटच्या काही यांच्याकडे आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, आता ही जोडी बघू शकता तुम्ही. किती वेळातली दादा?
8-8 दिवस टाइम.
8-8 दिवस. आणि वेत?
हा, वेद दुसरी दुसरी होती.
आणि दूध वगैरे पहिलं होतं?
सहा सहा दात कारवडी, सहा सहा दात.
सहा सहा दात.
हा.
आणि दूध किती दिले पहिलं?
हिनं 22 दिलेलं, हिनं 25 दिलेलं.
मित्रांनो, तुम्ही गाई बघू शकता. आणि रेट काय सांगितले?
रेट काय एक दहाचा भाव सांगितले.
तर दुधाला तर भाव कमी ना?
दुधाला भाव पण गाया पण तसेच आहे ना.
तरी आता किती दिन दूध वगैरे होईन का?
माग पुढं होते ना, किंमत होईल ना माग पुढं.
तरी 70-75 हजार ते.
हा, आता 80 मागून राहिले समोर.
80 मागते, दिली की नाही मग?
नाही दिले, जोडच मागत आहे.
तरी तुम्हाला फायनल किती मध्ये द्यायची?
त्यांना 90चा भाव सांगितला फायनल.
90चा. मित्रांनो, बघू शकतो तुम्ही, असे भाव चालू आहे सध्या गाईंचे. 90च्या खाली द्यायची नाही समजा तुम्हाला. तुम्ही शेतकरीच आहे का?
हो सर, व्यापारी व्यापारी आम्ही इथलेच आहे घोडेगावचे.
कुठं आहे तुमचा ऍड्रेस? व्यापारी का? घोडेगावचे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, दोन गाई 90चा भाव सांगताय ते. त्यात कमी जास्त नाही होणार काहीच?
होते ना थोडेफार.
आता त्यांना 80 मागितली तर मग काऊन नाही दिली तुम्ही?
नाही दिले.
म्हणजे 80 मध्ये द्यायचीच नाही.
नाही.
आता हे शेतकऱ्याच्या काही तुमच्याकडं?
हा, सगळे शेतकरी आम्ही बाजारात खरेदी नाही करतो.
त्यांना आता तुमचं शेतकरी आणि तुमचा संपर्क कसा राहतो नेमका?
आम्ही खेड्यावर हिंडतो ना.
हा का?
खेड्यावर.
त्यांच्याकडून विकत घेता का ते आणता तुमच्याकडून?
नाही नाही, विकत घेतो घरी जाऊन.
विकत घेऊन मग तरी तुम्हाला एक साधारण किती राहतं मुनाफा वगैरे काढायचा म्हटलं?
नफा काय नाही आम्हाला, काय 1000 2000 पोटापुरतं.
1000-2000 रुपये राहतं.
हा, जातो.
मित्रांनो, असा विषय तुम्ही बघू शकता. मित्रांनो, आता हे गाय बघू शकता. किती आता आहे दादा?
दुसऱ्यांदा आहे ते, तिसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे का? काय सांगितलं रेट?
बोला ना.
हे काय तिकडे मुलाखती वाले त्या पाटील.
रेट काय सांगितले?
कोणती हिचे सांगायला एकदा आहे. 8 दिवस टाइम आहे, 25 प्लस चालणार काय.
एकदा. आणि फायनल
फायनल देऊ ना हिशोबाने.
तरी
तर लाखाच्या आसपास.
80 पर्यंत होईल.
गिऱ्हाईक समोर आलेलं होईल ना काय पण.
होईल ना? 70, 75, 80 पर्यंत. तरी फायनल लास्ट किती पर्यंत सोडू शकतो?
नाही पण बाहेर बोलावला 95,000 रुपये.
95. 70 पर्यंत नाही होणार.
6-10 शिल्लक आहे. नाही, 6-10 शिल्लक.
ते दुधाचे रेट कमी ना.
अहो दुधाचे रेट असू द्या, पण दूध बी देणार आहे ना.
बरोबर.
25 प्लस येईल ना. अजून 8-10 दिवस टाइम आहे.
आता किती दिवस बाकी आहे? 8-10 दिवस.
8-10 दिवस टाइम आहे.
आणि पुढची
6-10 शिल्लक.
हिला किती दिवस बाकी आहे?
तिला 8-10 दिवस बाकी आहेत.
आणि हिची रेट
ती सांगायला 95 आहे.
द्यायला
फायनल 90.
70 पर्यंत नाही होणार.
नाही नाही, 85 पुढं बोला.
घ्यायची असली तर 85, त्याच्यावर नाही होणार.
ते 85 पुढं.
आणि पुढची
ती 4 जाती.
4 दात आहे का? सेकंड टाइम.
हा, सेकंड टाइम.
किती दिवस बाकी आहे हिला पण?
तिला 3-4 दिवस बाकी आहेत.
तर हिचं काय सांगितलं रेट?
ती सांगायला 91,000 रुपये.
आणि द्यायला
85,000 रुपये.
लास्ट किती होईल?
85,000 रुपये.
त्याच्यापेक्षा काही
80 पुढं काही बी बोलावं लागेल.
80च खाली नाही होणार.
नाही म्हणा.
60-65 पर्यंत नाही होणार.
नाही नाही, मोठी गाय आहे.
मोठी आहे पण मग आता दुधाला भाव नाही ना.
अहो दुधाला भाव नाही, पण मोठी गाय क्वालिटीला किंमत आहे ना. नाही तर काही बी.
क्वालिटीला आहे किंमत, बरोबर तुमचं म्हणणं, पण दुधाला बी भाव पाहिजे ना शेतकऱ्याला परवडलं.
दुधाला भाव आहे ना असं, पण
आणि पहिलं तर किती दिलंय ना?
तीन 23 लिटर दूध दिलेलं आहे.
23. आता किती चालेल?
23-24 लिटर चालायलाच पाहिजे.
23-24. आणि ह्या कारवडी
ही आदत आहे. ही एक आदत आहे.
या आधा ते पूर्ण दाखवा. तर मित्रांनो, आता ही कालवडी बघू शकता तुम्ही. यांना किती दिवस बाकी आहे आता?
यांना 4-4 5-5 दिवस बाकी. हिला आदत आहे.
किती दात आहे या? दाखवू शकता का?
हो,
दात बघू शकता मित्रांनो तुम्ही, आदात आहे.
आदत आहे, आदत.
आणि ही ती बी, हे दोन्ही आदात आहे मित्रांनो.
ती बी.
यांचे काय सांगितले रेट
त्यांचे सांगायला 1 लाखाचा भाव आहे.
दोन्हीचा?
हा.
दोन्ही 1 लाखात?
नाही नाही, 2-2 लाखाला.
एकीचा, एकीचा 1 लाख समजा.
हा, यांना 7-7 8-8 दिवस बाकी आहेत.
किती दिवस बाकी यांना? फायनल किती आहे बरं?
देऊ हिशोबाने, पण आदत आहे, क्वालिटी आहे.
दोन्ही फायनल सांगा दोन्हीचे.
एकच सांगायचं बरं, बोलायचं का?
हा बरोबर.
1,80,000 रुपये.
त्याच्या खाली नाही होणार.
नाही म्हणा, आदत वास आहे.
1.5 लाखात होईन का?
नाही नाही, आदत वास आहे ते.
तर न्यायचे मला तर नेऊ शकतो मी 1.5 लाखात
हा, 1.5 लाखात नाही, पण हिशोबाने बोललो होय.
तरी.
नेमकं बोला.
तुम्ही सांगा ना.
सांगायला आम्ही 2 लाख सांगितले होते, मागून तुम्हाला डायरेक्ट 20,000 रुपये कमी सांगितले.
मित्रांनो, जसं हे सांगताय 1.60 पर्यंत होऊ शकते जर तुम्ही आले. तुम्ही कुठं आले आता?
इथले आहेत प्रॉपर.
प्रॉपर. आपण पहिले व्हिडिओ बनवला वाटतं एकदा, बरोबर?
हो, बनवलाय ना.
तुमचं परत एकदा नाव आणि नंबर सांगून द्या.
या इथं व्हिडिओ बनवला.
हा, बरोबर. तुमचं नाव आणि नंबर सांगून द्या जर कोणी आलं तर.
बंटी कोल्हे, ghodegav. 8796959385 नंबर आहे माझा.
मित्रांनो, हा यांचा नंबर आहे, जर आले तुम्ही तर कॉन्टॅक्ट करू शकता.